कागल तालुक्यातील बानगे इथं उपचार सुरू असताना सोमवारी एका म्हैशीचा मृत्यू झाला. त्यामुळे आक्रमक झालेल्या पशुपालकांनी मृत म्हैस गोकुळच्या कार्यालयात नेण्याचा निर्णय घेतला. गोकुळ पशुवैद्यकीय विभागाचे व्यवस्थापक आणि पशुखाद्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पशुपालकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र मृत्यू झालेल्या जनावरांची भरपाई आणि उपचार सुरू असलेल्यांना आर्थिक मदत द्यावी या मागणीवर पशुपालक ठाम राहिल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र सायंकाळी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत गोकुळच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीतील निर्णयाची वाट पाहण्याचं आवाहन केल्यानंतर पशुपालकांनी अधिकाऱ्यांना गावातून सोडलं.
कागल तालुक्यातील बानगे आणि कुरुकलीतील जनावरं जानेवारी महिन्यात पहिल्या आठवड्यापासून अचानक आजारी पडण्यास सुरुवात झाली. कुरुकलीतील पाच जनावरं दगावल्यानं ही घटना चर्चेत आली. गोकुळच्या निकृष्ट पशुखाद्यामुळे ही घटना घडल्याचा आरोप पशुपालकांनी केलाय. दरम्यान ती जनावरं आम्लपित्तानं आजारी पडल्याचा अहवाल आल्यानं पशुपालकांची चिंता वाढली आहे. आजारी जनावरांवर अजून उपचार सुरू असून बानगेतील एक म्हैस सोमवारी दगावली. त्यामुळे दगावलेल्या जनावरांची संख्या आता सहावर पोहोचली आहे. पशुपालकांनी याची माहिती गोकुळच्या अधिकाऱ्यांना दिली, मात्र अधिकारी घटनास्थळी येण्यास टाळाटाळ करत असल्याचं पाहून आक्रमक झालेल्या पशुपालकांनी मृत म्हैसच गोकुळच्या कार्यालयात नेण्याचा निर्णय घेतला. यासाठी गावात टेम्पो बोलावून त्यामध्ये मृत म्हैस ठेवण्यात आली. दरम्यान दुपारी गोकुळचे पशुवैद्यकीय विभागाचे व्यवस्थापक आणि पशुखाद्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी बानगेतील पशुपालकांची भेट घेतली. हनुमान दूध संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर सावंत, सरपंच सुनील बोंगार्डे, माजी उपसरपंच दत्तात्रय नब्बे, रमेश सावंत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी पाटील यांच्यासह पशुपालकांची गोकुळच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक झाली. मृत झालेल्या जनावरांची गोकुळनं संपूर्ण भरपाई द्यावी किंवा नवीन म्हैस खरेदी करून द्यावी, तसंच ज्या जनावरांवर उपचार सुरू आहेत त्यांना गोकुळनं प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्याची मागणी पशुपालकांनी केली. याबाबतचा निर्णय झाल्याशिवाय अधिकाऱ्यांना गावातून जाऊ देणार नाही अशी भूमिका पशुपालकांनी घेतल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान याबाबत योग्य निर्णय झाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना पशुपालकांच्या हितासाठी संघर्ष करेल असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी पाटील यांनी दिलाय.